थोडी लेवल द्या. मॉनिटरला, मॉनिटर.
हॅलो हॅलो धन्यवाद, सुस्वागतम. रंगदेवता आणि जमलेल्या माझ्या सर्व मायबाप भजन रसिकजनांच्या चरणी सर्वप्रथम नतमस्तक होऊन वैकुंठनाथ परमात्मा परमेश्वराच्या कृपेने, सकल संतांच्या आशीर्वादाने आणि परशुरामाच्या ह्या पावनभूमीमध्ये आज मुक्काम शिवटेकडी जोगेश्वरी या ठिकाणी Ratanmaya welfare society Ratanmaya compound यांच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही श्री सत्यांचे महापूजा आयोजित करून आम्हा दोन बोन भगवंताची आणि जमलेल्या मायबाप भजन रसिकांची सेवा कला सुसंधी दिली, त्याबद्दल सर्वप्रथम या मंडळाचे अध्यक्ष श्री प्रकाश अमरेशकर यांचे मनपूर्वक आभार मानतोय. त्याचप्रमाणे उपाध्यक्ष आहेत आमचे परममित्र दत्ताराम कुट्टडकर, सचिव आहेत श्री संतोष नर, उपसचिव आहेत संतोष पांचाळ, खजिनदार आहेत अजय रिंजड, त्याचप्रमाणे उपखजिनदार आहेत रामदास कुट्टडकर, त्याचप्रमाणे हिशोब तपासणे आमचे परममित्र संतोष नाचणेकर, त्याचप्रमाणे सल्लागार रवींद्र गुरव, सदस्य आहेत आमचे परममित्र राजू रिंजड आणि सदस्य दुसरे आहेत सदानंद रिंजड व गौरव राणे यांच्या सर्वांच्या मनपूर्वक आभार मानतो. जमलेल्या माय बाप हजार चरणी नतमस्तक होतो आहे. सिंधुदुर्ग माझा जिल्हा.
माझा किल्ला, देवगड माझा तालुका, तेथे कुणकेश्वरचा वारसा, खारेपाटण घाटी जात माझी होडी, चार घोड्याची गाडी वाडाची वाडी, पोखरे माझे गाव. सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आहे आणि भगवंताच्या सेवेला सुरुवात करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो माऊली, थोडा मॉनिटर लावा द्या थोडं. हॅलो. त्याचप्रमाणे आमचे परमित्र, आमचे स्नेही आहेत ह्या ठिकाणी मनोहर पुजारी, त्याचप्रमाणे आमचे परमित्र पखवाजवादक आदित्य पांचाळ, आमचे परमित्र दिनेश तेलंग, सूरजभाई त्या ठिकाणी आलेले आहेत. तसेच योगेश सुर्वे, ह्या जोगेश्वरीतले प्रसिद्ध आमचे बुवा सतीश सावंत बुवा, नंदकिशोर कांदे, सुनील कदम बुवा, रवींद्र यशवलकर आणि देवेंद्र यशवलकर, त्याचप्रमाणे दळवी बुवा आणि आमचे परमित्र ताम्हणकर बुवा यांच्या सर्वांच्या मनोपर आभार मानतोय आणि भगवंताच्या सेवेला सुरुवात करतो. धन्यवाद. गेल्या वर्षी थोडा बुवा काय झाला, गेल्या वर्षी कार्यक्रम होता पण ते पोलीस इले आणि अर्धवट कार्यक्रम होलो, म्हणजे हो अर्धवट कार्यक्रम यंदा पूर्ण करून बोलावलेला, काय समजली ना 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 ना. हा या या या. हॅलो हॅलो हॅलो. कोरस कोरस बघा माईक. आ आ आ आ आ आ आ आ शुक्लं वर्धनं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्ते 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 सर्वमंगल्य मांगल्ये पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन आई सातेरी आई महालक्ष्मी आई जांभई श्री दानेश्वर श्री कुणकेश्वर श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ सत्यनारायण छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजी मासाहेब जिजाऊ आ ब्राह्मण देवा तुझा भैरी भवानी भैरवनाथा तुझा महापुरुषा तुझा सत्पुरुषा तुझा ऐश्वर्या जागेवाल्या तुझा गुरुवर सुप्रसिद्ध भजनकार सुरले बजरंग. हॅलो, थोडं इको द्या, थोडं हॅलो. धन्यवाद. आ म्हणजे आत्मा, ही म्हणजे ईश्वर. भगवंत निर्माण केली माता. एका वेलंटीचा फरक आहे नाही का? जिच्या उदरातून जन्म होतो ती माता आणि जिच्यामध्ये आपलं अस्त होणार आहे ती माती. ह्या दोन गोष्टींचा सन्मान केला पाहिजे. मी आज गेले दहा वर्ष भजनामध्ये एकच सांगत आलोय. सुरुवातीला गेल्या वर्षी पण सांगितलं होतं, या ठिकाणी कुवारी मुली बसल्यात, मुलीने पहिलं सांगू इच्छितो, कारण समाजाला समाजामध्ये सध्या मुलींना सांगण्याची गरज आहे. मुलींनो, समाजामध्ये वावरताना तुम्ही पावडर कितीही लावा, लावू नका मताचा मी नाही. समाजामध्ये वावरताना तुम्ही पावडर कितीही लावा, लावू नका या मताचा मी नाही. तुम्हाला घरामध्ये स्वयंपाक किती येतो हे मी विचारणार नाही. शाळेमध्ये जाऊन तुम्ही शाळा किती शिकता अजिबात विचारणार नाही. शेतामध्ये जाऊन तुम्ही काम किती करता हे विचारणार नाही. भले केसाळलेलो आहे पण अजून पिसाळलेलो नाही. एक काम करा, समाजामध्ये आपल्या आई वडिलांची मान खाली जाणार नाही असं मात्र वागू नका. सात जन्माची नाही तुमची तरलीच म्हणून समजा. कारण मुलींनो, हे सांगण्याचं तात्पर्य म्हणजे काय, एक दोन दोन ते अडीच वर्षापूर्वी वसई गावामध्ये श्रद्धा वालकर नावाच्या मुलीचे छत्तीस तुकडे करण्यात आले होते. मलाही एक मुलगी आहे हो, असं काय ऐकलं की अंगावर काटा उभा राहतो. पण सध्या बघा या ठिकाणी बुवा महिला वर्गांची खूप मोठी उपस्थिती आहे. एकदा महिला वर्गांसाठी जोरदार टाळ्या होऊन द्या. टाळ्या बिंदास वाजवा, टाळ्यांना जीएसटी नाही. ह्या टाळ्या वाजवल्याच पाहिजे, कारण सध्या या ठिकाणी बुवा बघा जवळजवळ पन्नास टक्के महिलांना आरक्षण आपल्या डोळ्यासमोर दिसता. हे सगळे लाडके बहिणी होत
बंद झाला, पन्नास टक्के बंद झाला.
नाही होणार सगळा, नाही होणार हो. मग तुमच्या तोंडात साखर पडोत. लाडक्या बहिणी, त्याच्यानंतर लाडको भाव, काका मेलो कॅस वाढवून वाढवून. पण सगळं बघा सध्या महिलांसाठीच आहे. बसमध्ये गेल्यास पन्नास टक्के महिलांसाठी आरक्षण, सरकार सरकार दरबारी गेलात महिलांसाठी आरक्षण. आम्ही मेलाव ना पुरुष, आमका काय सात वाजले की बुवा टीव्ही वरती पण महिलांसाठी, सात वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत सगळ्या महिलांसाठी, सिरियल सगळं महिलांसाठी, ऍड महिलांसाठी, शॅम्पू महिलांसाठी, साबण महिलांसाठी, फेरन लवली महिलांसाठी. पुरुषांका काय या खा एकच ऍड आहे पुरुषांका. एवढ्या सात वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत पुरुषांका एकच ऍड आहे, सगळ्या महिला महिला वर्गांसाठी. पुरुषांका काय आहे एकच ऍड आहे, इजगाड लगाव खुजली भगाव, इजगाड लगाव.
बरं, मोठ्या देवळात गेला तर तसंच. आता मोठ्या सिद्धिविनायकला तुम्ही शिर्डीला साईबाबांच्या मंदिरात जा, तिथे पण महिलांच्याच नावाचं असतं पूजा, अर्चना, आरती, साधना. आमका पुरुषांका काय सचिन, पुरुषांका काय याकाचा घंटा कोणी कोणी पण येवाने वाजवा. नाही धाव झूल असतं की त्या. नाही वाईट काय नाही बोलणार, पण आज खरोखर बुवा भारी वाटतं त्याच्यात. मी आयुष्यात बुवा एवढे वर्ष तुमका आज सदरो घालताना बघितलंय. नाथ गणपती I love you.
राजा ते राजा
राजा राजा राजा राजा. मी म्हटलं काय तो मधवालोय लोकी काय, पण गोड माणूस. जर कोकणात मधला सगळ्यात गोड आणि गोड स्वभावाचा जर कोण बुवा असेल तर तो माझा प्रकाश पारकर बुवा. माझ्या बुवांसाठी जोरदार टाळ्या.
तुम्ही म्हटलं ना पुरुषाचे ते काय, पुरुषाचे बार उघडे होते.
हा नाही, बार बार पर्यंत आपण नाही जात.
पुरुषाचे काय ना, पुरुषाचे त्याचा बाकी काय जातं, बायका नाही जात.
हा ना, अहो अर्थव्यवस्था तेच सांभाळतात ना. अहो असाच झाला आता बार ना. त्या दिवशी आमच्या बाजूला सगळं एक बारमध्ये घेणारो, एक सिगारेट पिणारो आणि गुटखा खाणारो असं यम इलो त्यांका. यम इलो दारू पिणारा वर्षभर दारू पिया पियात पुरात एवढी त्याका दारू दिला नाही, एका रूम मध्ये बंद केला. सिगारेट म्हणजे गुटखा खाणाऱ्या वर्षभर गुटखा मिळात एवढा गुटखा दिला नाही, एका खोलीत बंद केला. सिगारेट पिणाऱ्या एक वर्षभर सिगारेट पुरात एवढी त्याका सिगारेट दिला एका रूम मध्ये बंद केला. आणि एक वर्षाने यम इलो, यम इलो म्हणता बघू यांची परिस्थिती काय झाली आहे ती. म्हणून पहिला दार उघडला तर दारू पिणाऱ्याचा दार उघडला रूमचा. हो त्याचा जळून जळून खाक झालो होतो तो दारू पिऊन पिऊन. त्याच्यानंतर गुटखा खाणाऱ्याकडे गेलो, तो पण सोपलो होतो गुटखा खाणारो. नंतर मग सिगारेट पिणाऱ्याकडे गेलो, त्याचा दार उघडला, तो सिगारेट पिणारो जिवंत, तो असो खुर्चीवरच बसलेलो होतो. तो यम म्हणता, अरे म्हणता त्याका म्हणता वर्षभर पुरा तेवढे दारू दिलंय, तो म्हणता सहा महिन्यातच दारू पिऊन म्हणता मेलो. नंतर म्हणता गुटखा खाणाऱ्या गुटखा दिलंय, तो म्हणता दोन महिन्यातच म्हणता गुटखा खाऊन मेलो. पण तू म्हणता अजून म्हणता असो जिवंत कसो काय? अरे म्हणता यमा त्याका म्हणता वर्षभर पुरा तेवढे दारू दिलं, मधल्याक म्हणता तू वर्षभर पुरा तेवढा गुटखा दिलं, माका वर्षभर पुरा तेवढे म्हणता सिगारेट दिलं, बापूस म्हणा तुझं माचीस कोण म्हणा तुझं बापूस देत म्हणा आणून. बघा कसे गोल्ड मॅन ते आहे. पचास तोला आ धमाल होणार एकदम मस्त, प्रश्न नाही. बाकी मजेत ना? बरं इथे तुमच्या वरचे गेलेले येतात की इलेले जातात?
ते वयानुसार बुवा आता जाणार ते. पण बघा तुम्ही आज एवढे वय झालंय त्यांचं, पण चेहरा बघा कसा टवटवी दादा. आम्ही ना आम्ही यंदा बुवा पन्नास मारली, म्हणजे हाफ सेंचुरी मारले. आता पहिलं पण मी असं गुडगुडीत होतो बुवांसारखे असे गाल बिल असे लहान असताना गुडगुडीत होत असो. ते माझे आईच्या मैत्रिणी यायचे आणि माझे गाल वाढायचे. पेडणेकरनी पेडणेकरी तुझा मुलगा किती गोंडस आहे, किती क्यूट आहे, असे गाल वाढायचे. आणि आम्ही ह्याला नेऊ, आम्ही ह्याला नेऊ का नेऊ का, हो घेऊन जावं मग तुमका समजात काय लायकीचो होतो लहान असताना. आणि त्या दिवशी बुवा घरी हळदी कुंकू होता, माझ्या घरी हळदी कुंकू होता. माझ्या माघारणीच्या सगळ्या मैत्रिणी आल्या, माघारणीच्या मैत्रिणी आल्या. माझी माघारणी म्हणता हो ह्या जावाने ह्या घेऊन यावा, जावाने ह्या आणा, बाजारात जावाने ते आणा. मी आपलं हाणतोय, त्यांचा आपला महिला मंडळाचा हळदी कुंकू चालू होता. त्याच्यातली एक मैत्रीण बुवा म्हणता माझ्या माघारणी, पेडणेकरणी तुझं नवरो किती छान आहे ग, पण माझी बायको अशी बोलली नाही दोन दिवस घेऊन जावा म्हणून. अरे हे म्हणत असल्या इटम नाही असो. कारण काळ बदलत चाललाय बंधूनो, काळानुसार वागलं पाहिजे. सध्या मोबाईलचा जमाना आलेला आहे, सगळे मोबाईल मध्ये दंग झालेले आहेत. लहानांपासून थोड्या थोरांपर्यंत मोबाईल. हळूहळू मजा करूया, बदलायला सुरुवात करतोय. आधीना आधीना आ शंकरा हरिहरा विश्वाच्या विश्वंभरा, शंकरा हरिहरा विश्वाच्या विश्वंभरा.
आदि अनादि तू ईश्वरा, आदि अनादि तू ईश्वरा. सारणी सारणी सदनी पदम पनी सा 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 सारणी सदनी पदम पगम ग नी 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 अगरे सन सन द पदनी सा सन सन द पदनी सा आदि अनादि सा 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 नी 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 नतमस्तक मी सर्वेशा, नतमस्तक मी सर्वेशा. नतमस्तक मी सर्वेशा, नतमस्तक मी सर्वेशा. शंख वाजे बम बम बम, शंख वाजे बम बम बम, शंख वाजे बम बम बम, शंख वाजे बम बम बम.
डमरू वाजे डम डम डम, डमरू वाजे डम डम डम, डमरू वाजे डम डम डम, डमरू वाजे डम डम डम. वाचा वाचा विश्वंभरा.